देवेंद्र फडणवीस रॅली काढणार, मनोज जरांगेंनी दिलं चॅलेंज, काही करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्ष रॅली काढतायत. अजित पवार यांची जनसन्मान रॅली सुरू आहे, तर शरद पवार गटाची शिवसंकल्प रॅली आज बुधवार धाराशिवमध्ये आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपची रॅली देखील निघणार आहे. भाजपच्या रॅलीला मराठा समाज विरोध करणार का, यावर मनोज जरांगे पाटील यांनी मोठं वक्तव्य केलंय. तसेच देवेंद्र फडणवीस यांना चॅलेंज दिलाय, तुम्ही काहीही करा पण आरक्षण दिलं नाही तर सत्तेत येणार नाही, सत्तेसाठी रॅली काढू नका. फडणवीस यांना रॅली काढायची असेल तर त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काढावी. मी तर म्हणतो त्यांनी मराठा समाजासाठी उपोषणाला बसावं, तिकडे जास्त लोक येतील असं जरांगे पाटील म्हणाले. फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली निघणाऱ्या रॅलीला आमचा विरोध नाही, मात्र मराठा समाज यात सहभागी होणार नाही. लोकशाहीत सगळ्यांना सभा रॅली काढण्याचा अधिकार आहे असं जरांगे पाटील म्हणाले. फडणवीस यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देणार म्हणून घोषणा केली होती, त्याचं काय झालं? धनगर बांधवांचा कार्यक्रम लावला, नवीन खातं तयार करा, संपवा संपवी खातं, आणि ते खातं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिजे. ते संपवा संपवी मंत्री आहेत, त्यांनी सगळ्यांचा कार्यक्रम केला, शेतकऱ्यांचं वाटोळ केलं, नुसत्या घोषणा केला, करतो काय फोडाफोडी, काय गृहमंत्री आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी फडणवीसांना टोला लगावलाय.